बातमी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. 1 मॅट्रिक टन कांद्यासाठी $550 निर्यात मूल्य निश्चित करण्यात आलंय. कांद्यावरची निर्यात बंदी हटवण्यात आली होती. कांद्याला $550चं निर्यात मूल्य निश्चित झालेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं हा मोठा निर्णय घेतलेला आहे.
आज जो निर्णय झाला आहे, या निर्णयामुळं शेतकऱ्यांच्या कांद्यात दरात वाढ झाली तर या निर्णयाला आम्ही आमच्या शेतकऱ्यांच्या बाजूचं समजू, अन्यथा कांद्याच्या जे धोरण आहे केंद्र सरकारचं, याचं झालेलं जे नुकसान आहे आणि आता जर दर वाढले नाही तर मात्र कांदा उत्पादक संघटनेकडून व कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून केंद्र सरकारला याचा नक्कीच जाब विचारला.
नोटिफिकेशन आलेलं आहे, त्याच्यात खूप चांगली स्पष्टता आली आहे की एक्सपोर्ट पॉलिसी जी आहे त्याच्यामध्ये त्यांनी ते बॅन हटवलं आहे आणि आता एक्सपोर्ट खुली केली आहे, फ्री केली आहे, सर्वीकडे खुली म्हणजे सगळ्या देशांना. मध्यंतरी काही देशांसाठी त्यांनी खुली केलेली होती ज्या देशांची मागणी होती. आता मात्र स्पष्टता आली आहे की निर्यात खुली झाली आहे. निर्यात खुली झाली आहे हे माझ्या शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा हा निर्णय घेतला. शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार आहे हे वेळोवेळी आम्ही 5 वर्षामध्ये काम करत असताना बघितलंय आणि त्या माध्यमातून माझ्या मतदारसंघामध्ये हा जो कांदा प्रश्न आहे त्याच्यावर मी सुद्धा सातत्याने लक्ष ठेवून अडचणी आल्या तर हे प्रश्न मांडले आणि आमच्या ज्येष्ठांनी आमच्या